खूप खूप आभार. रचना ठेवतोय ग्रामीण भागातील एक शोकांतिका. आई बाप हाडाची काढा करतात, मुलाचं लग्न करतात आणि त्या मुलाला बायको भेटल्यानंतर एक दोन चार महिन्यात तो मुलगा बायकोला घेऊन वेगळं राहतो. ही ग्रामीण भागातली खूप मोठी शोकांतिका आहे. ज्या आईला, ज्या आजीला आज चालता येत नाही, तिला भांडे घासावे लागतात, घरचे सगळे कामं करावे लागतात. त्याच वेळी मी निर्लज्ज नावाची कविता लिहितो. घराघराची कथा ही न्यारी, मायबाप वेगळे भोग झाले चाकरी, नऊ मास उदरी वाढविले लेकराला, आज मिळेना त्यांना त्याच्याच दारी भाकरी, आज मिळेना त्यांना त्याच्याच दारी भाकरी. रातदिन राबायचा बाप करी कष्ट, बाप काय करायचा? रातदिन राबायचा बाप करी कष्ट, माय उपाशी पोटी झोपून पोसायची लेकर, लहानाचं मोठं करून शिकवलं फार, आज तोच लेक होतो आई बापावर शिरजोर, आज तोच लेक होतो आई बापावर शिरजोर. आणि ती मुलगी काय म्हणते, ती सून काय म्हणते बघा. माहेरी जाता लेक सांगे भावजाईला, महिला मंडळी, माहेरी जाता लेक सांगे भावजाईला, वहिनी जीव लावा माझ्या आई बापाला. माहेरी जाता लेक सांगे भावजाईला, वहिनी जीव लावा माझ्या आई बापाला, सासू सासरे पाहून रडे, कष्टातून लिपलेल्या झोपडीला. जिचे सासू सासरे वेगळे राहतात तीच काय सांगते, माहेरी जाता लेक सांगे भावजाईला, वहिनी जीव लावा माझ्या माय बापाला, सासू सासरे पाहून रडे, कष्टातून लिपलेल्या झोपडीला, तरी काहीच वाटत नाही लेकाच्या निर्लज्ज मनाला, काहीच वाटत नाही लेकाच्या निर्लज्ज मनाला. दाखविण्या रुबाब पार्ट्या करतो हॉटेलाला, दाखविण्या रुबाब पार्ट्या करतो हॉटेलाला, ज्या बापाने दाखविले जग, ज्या बापाने दाखविले जग, सोसाव्या लागतात वेदना त्याच्या हृदयाला, ज्या बापाने दाखविले जग, सोसाव्या लागतात वेदना त्याच्या हृदयाला, तरी निर्लज्ज लेक, तरी निर्लज्ज लेक बापापेक्षा मोठा मानतो स्वतःला, बापापेक्षा मोठा मानतो स्वतःला. शेवटी ध्यानी असावे मनी एक सदैव स्मरावे. काय? ध्यानी असावे मनी एक सदैव स्मरावे, तुझी लेकरे बघतारे तुझ्या पराक्रमाला. ध्यानी असावे मनी एक सदैव स्मरावे, तुझी लेकरे बघतारे तुझ्या पराक्रमाला, करतील तुझेही हाल ते याच जन्माला, भविष्याची तरी लाज वाटू दे रे तुझ्या मनाला, भविष्याची तरी लाज वाटू दे रे तुझ्या मनाला, लाभू दे सुख, लाभू दे सुख संस्कार तुझ्या लेकरांना, एकत्र नांदू दे तुझ्या आईबापाला, एकत्र नांदू दे तुझ्या आईबापाला. मनस्वी धन्यवाद.